तर आलोय बघा पांडू दादाला गिफ्ट घ्यायला. आता कसं कसं काय काय घ्यायचं बघूया इथं.
नाही, पायऱ्या नवीन व्हायला लागल्या तर.
म्हणजे पळत जायचं का?
आपण दादा इकडं कुठं आणलंय हे?
नाही नाही,
मला जातंय का?
नवीन व्हायला लागल्या.
इकडे या, नुसतं पांडू दादाच्या मागे जाऊया. आपल्याला काय माहित नाही इथलं.
पण मग काय लगा इकडे चष्मा जायचं सगळं.
तेच ना, राहू द्या. तुमच्या अनुलाच पाहिजे सगळं.
कपडे घेऊया मस्त पैकी.
गाडी घ्यायची.
ते पण बंद व्हायला लागलं.
अहो थांबा की.
मग चला की, थांबू शकत नाही
नाही नाही नाही नाही नाही, ते बंद म्हणजे आता बस.
आता. आज जाऊन बसायचं मग आपण.
ते पण बंद, मॉल बऱ्यापैकी बंदच झाला.
ते आहे काय फॅशन स्ट्रीट काय
फॅशन
होय, त्या पायऱ्यानं आलो असतो की त्या खालच्या.
कुठल्या ते चालू व्हायचं अजून.
नाही का?
<coughs> बंद झालं.
आता काय घ्यायचं मग?
एक तर दुकान बंद झालं बाबा. मनाला
पलीकडे आहे का त्याच्या काय?
लय स्लो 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 बंद होतंय.
ती काय इथं फिरवते ती?
तिथं आहे ती कपडे.
कोणी कोण जायचं त्याला? इकडून जायला लागलं का?
ऐका की दादा,
ए तिथं आहे की उघडं, ते तिकडे जाऊ चला.
इकडे या की आधी.
हॅलो हॅलो,
पांढरा बा कपडे घ्यायला नकच म्हणतंय, गॉगल घेण्यापेक्षा घेऊया कपडे म्हणलं मस्त पैकी.
ऐकाय
हम्म सगळं आहे सगळं स्मार्ट.
अयो, दाढी करायचं काय दिलं दादा?
काय बोलशील पत्ते लागायचं नाही तुझं.
तिथं मॉल मध्ये आलोय जरा.
जा, चला घ्या.
चला
तर असला कलर आवडतो
हा चला पांढरा पसंत घेऊ कुठलं. अहो असू द्या काय जिंदगी, अहो जिंदगी देऊन एवढ्या लांब आलोय आम्ही का नाही मित्रांनो?
म्हणलं तर तुम्ही घेणार आहे मला. नाही म्हणलं तर घेणार मला माहिती.
पोरांनो शांत बसा. ए नाही झाला या की राव रवी दादा असं करायला लागलाय राव.
नाही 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 झाला, होईल.
अहो ते आमचे मित्र काय झालंय घरी आहे नाही तर त्यांनी थोडे झालं.
येतात येतात येतात. आमचा घरचा नाही झाला अजून.
नाही झाला या.
दाखवा की कपडे, शर्ट दाखवा.
अर्धा तास लागला.
आ? साई दादा किती सांगा दादा.
पॅन्ट 3400 रुपये. जेवण करून जावा.
नाही की आम्ही काय जेवायला आलो, आमचा मला हाय मग घरी जेवायला.
बोला की.
केक पाहिलं, केक कापायचा.
त्या
मी कुठे येऊ? केक कापून मी जाणार.
बरं, एक 15-20 मिनिटं थांबा, येतो मी.
हा या बघ, इथं पेन्सिल चौकात दाजीला घेऊन या.
हो हो.
दादा बघा तुमच्या पसंतीने कलर कुठला
एका कलर मधलं.
मला काय नाही, तुम्ही जे.
जी
अहो दादा, आम्हाला मग आता कळत असतं म्हणजे मग आम्ही घालून फिरलो नसतो का?
अहो जी ड्रेस कायमस्वरूपी तुमच्या अंगावर दिसला पाहिजे. नाही आज नेचाल उद्या दिवस घालचाल परवा दिवशी ठेवचाल असं काय नका.
नाही नाही, उद्या ही ड्रेस घालून जायचं आपल्याला
तुमच्याकडे कुठला कलर आहे
हा
फिरायला.
कुठला नाही असा त्याच्यातला
चांगला मस्त पैकी घ्या.
दुसरं दाखवा की.
बाकी करून
नवीन दाखवा की जरा काय तर फॅशन
नवीन
गडी फॅशनेबल आहे ह्या हिशोबाने दाखवा.
तसला बरा का पांडू दादाला पण हा पण चांगला आहे.
कसला ब्लॅक आहे काय?
घ्या ना हे
ब्लॅक चांगला दिसेल बरं का तुम्हाला.
कापड मळल्यावर नाही दिसत
मला ब्लॅक लय आवडतो बरं, आम्हाला ब्लॅक घालायचाच नाही
कुठली?
चांगलं आहे ते पण
काचोळीमुळं. कसं दिसतंय बघा.
काय माहित कसं दिसत.
हा
चांगलं दिसल घातल्याशिवाय चांगलं नाही दिसत. हीच घ्या.
तुमच्या तुमच्या पसंतीने घ्या बरं का,
ब्लॅक घ्या, व्हाईट घ्या, कसला घ्यायचा आहे?
तुमच्या पसंतीने घ्या. नाही व्हाईट असलं तर घ्या.
व्हाईट ब्लॅक
पांढरा दाखवा की, पूर्णपणे पांढरा.
प्लेन वाटतं.
थोडा उशीर झाला बरं का, दुकान बंद झाली सगळी.
हा हा हा.
हा, एवढं एकच उघडं होतं इथं आलो मग ह्या कोपऱ्यात.
आले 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 आलं असतं तर होतच होतं.
आम्हाला फोन करते मित्र.
अगं बारामती सिटीत आली आहे, तू काय खेडेगावात आली नाही बुरका घेऊन बसायला,
नाही म्हणून बिन लागतंय का मला वाटायला?
काय कळना झालंय.
नवीन घेतला फॅन लावलं तर की थंड वाजते.
नवीन घेतलाय स्टोन म्हणून दाखवाय नका आता.
बरं बरं बरं, थांबा मग एक 5 मिनिटं आलो.
4-8 दिवस होते ना
बारामतीचा स्टोल
हा,
बारामती घेतलाय.
दाखवा की आव.
ऐका की, चला तिकडे हा ए दादा, राहू दे जरा.
बरं बरं चला.
काय झालं?
ए पोरांनो चला 1-2 मिनिटात येत ना.
आलो. नाही, रवी दादा आलेतच पण ती
दुसऱ्या दुसऱ्या दुकानात आता बघा, त्या दुकानात ना ह्या दुकानात आलो बघा. तिकडं काय हे झालं नाही. खाली का सरशील का सरशील दमान चप्पल काढ राहत आता बाहेर. काय ढिलीच पड ना तू, चपल्या सकट आउट गोईंग.
खायचं पडलं खाऊन कधी झोपून झालं. आता केक वाजायला कापाय किती वाजता
नमस्ते मॅडम. नमस्ते साहेब.
नमस्कार,
काय व्हिडिओ बघतो तुमचे.
धन्यवाद.
तिथूनच आपण बसता बांधला होता सुटीचा.
होय.
हा, आणि त्यांच्या तिकडून आपण भांडी घेतली होती आटपाडीवरून.
हम्म. दुकान बंद झालं बरं का, त्या दादा दुकान उघडलं बघा.
चालले होते काय लांब? मी म्हणलं बंद केलेलं उघडणार ते.
घरचं दुकान आहे त्यामुळे.
मग काय हक्काच्या दुकानात गेला का तसंच असतंय.
काय मला वाटलं की
हक्काच्या दुकानात.
राधा ताई, आता ती खोली नाही, चेंजिंग रूम आहे.
मला वाटलं इथंच आरसा आहे म्हणून मी म्हणते एवढं लोक कसे दिसायला नाही.
मी बाहेर उभा राहते,
आता ती परवा तेरा ड्रेस न्याला कार्यक्रमाला.
हा, ते बघितलं ना टोटल.
हा, कार्यक्रमाचा आता
निलेश दादा,
हम्म.
ते उद्या व्हिडिओ टाकणार आहे.
एका दिवसात मी गोरी झाली आहे.
हा,
मग तू जर महिनाभर बारामतीत राहिली ना
एका दिवस आली कसं लय कापसाने पाहिजे.
टोटल कॅमेऱ्यामध्ये लाईव्ह.
हा,
होय का अहो?
काय नाही कलर
मी पण तुमच्यासारखी दिसायला लागली.
नाही काय एवढी इश्यू नाही.
आणि विषय झाला ठीक
माझ्यापेक्षा जरा जास्त आलाय कलर.
काय कलरला आता जात नाही नाही.
काय तुम्ही आहे नको नको.
मग काय काय बा.
अहो घरी घरची खाऊन देतात. काय
5 मिनिटं गेला पोरगा गेला आणायला. बरं, कसं काढायचं?
चांगला काढा, नवीन पॅटर्न
हा,
आपलं काय नॉर्मल.
दाखवा.
आणि कलर बिलर चांगलं.
बरं, किती त्या दिवशी किती XL का एल घेतलंय?
त्या दिवशी येल घेतला, येल.
एल ना?
येल घेतला.
कसं घेतलं?
गडी एक्सेलच्या माफात झालं नाही अजून हो.
हा.
एक्सेल, ही एक्सेलच्या मापात झालं.
आम्ही हा एक्सेल, डबल एक्सेल.
हॅलो हॅलो, पूजाच फोन यायला लागला.
आता आम्ही फोन केला तेव्हा जाऊन बसला मला.
थांबा म्हणावा आता जरा.
का का का
ती सारख्या
अगं काय त्यात आहे का बघ.
सारख्या आरशात
राधी राधी.
बरं ऐक की ग.
सिंगल कलर दाखवा की, बारक्या पोरांसारखं वाटतं.
हा, ते चांगलं वाटतं जरा.
कापड पण छान आहे. कलर आहे का ह्याच्याकडे?
दादा या कलरला मॅच हो असं घ्या.
ती कलर आहे दादाकडे आधीचा.
हा, ते काल का काही मला वाटतं अशातलं घेतलं होतं आपण.
ती आहे तसला कलर त्यांच्याकडे. हीच कलर नसल. नाही, मग आपण आलो त्यावेळेस असं
बरं झालं.
कोथिंबीर आपण उद्या वगैरे घेऊ.
सांगावं. हा, ही फ्रेश वाटतं.
एकदम फ्रेश आहे.
क्रीम कलर,
दादा या की बघा. घरी गेल्यावर बोला घरच्याच नाही.
हा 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 हा
हा हा, हे चांगलं आहे. दिसत का?
क्रीम कलर दाखवा.
हा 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 हा
अरे राधाला कलरची सुद्धा नाव माहित आहे त्या.
क्रीम आपल्याला खायचंच तेवढी क्रीम माहित आहे.
हा. थांब थोडस.
राखाडी हे तसलं नका, बारक्या पोरांसारखं वाटतं तर.
कुठं?
अहो, एक डिझाईन आहे ना की.
उद्या तिकडे यायचं, उद्या संध्याकाळ परवा दिवशी.
चौकड हे ते हे शाळेतल्या पोरांचं.
नाही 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 नाही.
तिथं संपल्या ते आता म्हणून मी घेऊन आली.
Thank you thank you. हा
तुमची बहन आली बाबा पैसे गठोळ घेऊन.
पैशाचं गटून.
आमचं का चालतंय आता?
होतं तेवढं घरातलं असं थोडं थोडं ठेवलेलं ती झाली घेऊन. व मी काय कुठं कामाला जाते काय?
असं आहे काय?
ह्यांना सगळ्यांना कापड घ्यायच्यात जाताना पण ह्यांना परवा दिवशी.
तर पांडुदादाला ड्रेस कसा दिसतोय नक्की सांगा.
ड्रेस भारी दिसतोय.
गाठलाय बघा हो हे.
आता मित्रांनो तुम्ही म्हणसाल पिल्ल्यांना ह्यांना घ्या तुम्ही पण, मी घेणार आहे फक्त जाताना घेणार आहे.
काय ती काय म्हणते ते तुम्हाला
ए,
माझ्या वस्त्र फेडल्यावर झालं.
माहिती झालं आधी.
नाही नाही नाही
कोण काय म्हणत नाही.
नाही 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 नाही
म्हणायचा विषय नाही, पण माझा मगाशीच विषय झाला तो.
नाही, पण आम्ही उसनं फेडायचं असलं तर आम्ही आताच निघालो मग.
तुमचा उद्या विषय. हा, मग ते केक बी खावा
बसण्याचा नाही विषय.
बिर्याणी आहे का?
तुम्ही, आम्ही चाललो मग आता.
आम्ही निघालो.
एक मिनिट मी इथंच थांबतो, पूजाला विचारायचा मग अशी घरात काय विषय झाला.
असू द्या, उसनं फेडलं तर आताच निघालो.
तर आम्ही पहिल्यांदा घेतलेत ना, तुम्ही आमच्या बर्थडेला या तिकडे मग पुन्हा ऐकतो.
हा
हा
बरं बघू
परत
तसं. हा,
आण बरं सरी डबल
जाताना जाताना बघू, आताच नाही काय, जाताना 10 जूनला बरं
अॅनिव्हर्सरी आता 10 जूनला आहे आमची. हो.
आम्ही घालत नाही बरं तसलं काय.
आला.
पण आमच्यात आम्ही कधी करत नाही. मी तर केक जन्मात कधी कापला नाही.
पांडुदादा केक आण.
चला
फक्त ती 50 के 100 के असलं कापलं होतं.
थिएटर दाखवायचंय उद्या, गड दाखवायचा तुम्ही आता आवरा.
उद्या काय काय दाखवत आहे? महाबळेश्वरला जायचं आहे
लय सगळं.
अहो त्यांना झोप लागणार, ते केक सुद्धा कापायचं राहू दे म्हणते, उद्या जायचं.
अजून. पाटा आम्ही महाबळेश्वरला निघणार आहे बघा.
दादाने केक आणला.
तर ह्या दुकानदार दादानी केक आणलाय बघा इथं.
पहाटे 6ला.
हा
चला आता आणलाय आणलाय आणलाय.
आता इथं केक कापायचा आहे. आणला बाहेर आलाय का? चला
इथं आमच्या दोघीचा एक
इथलं इथलं
बाहेर आणलाय
फोटो काढ.
इथलं इथला केक कापू आपण, चला.
आपला बर्थडे.
झालेत बघा मित्रांनो, कपडे घेऊन झाले ते घेऊन म्हणजे डायरेक्ट अंगातच घाला म्हणलं रेडीच. इथं
तिथं केक कापायचा आहे का आता?
कपडे वगैरे घेतले, पण आपलं ते
तर बारामतीतल्या ह्या
इथं
तिथं केक आणलाय.
दुकानात आलो होतो आम्ही आणि पांडू दादा रुसलं होतं बळबळ त्याला तिथं आणलं.
दुकानदार त्यांनी पण हे आणलेलं आहे आपल्या प्रकाश सरांनी केक. तर त्यांच्या दुकानातर्फे, त्यांच्यातर्फे
केक आणलाय बघा यांच्या दुकानात, महालक्ष्मी टेक्स्टाईल यांच्यातर्फे पांडुदादा वाढदिवस साजरा होतोय.
हा केक कापणार आहे. Thank you Ajay दादा.
काढा कापू खाऊ, पहिला केक आपण इथंच खाऊ, बारामतीत आल्या आल्या देवदानक्यात कार्यक्रम.
रात्रीचा कापला आपण.
रात्री हा 12ला कापला, परत एक दुपारी एक कापला.
सो लाईट आतली लाव लाईट.
अजून एक जण जिम मध्ये बोलवत होते, तिकडं नको म्हटलं.
आता एक जण थांबले तिथं
एक जण थांबले तिथं, घरचा मेन कापायचा घरचे.
दुकानात.
टायमिंग तर उलट
टायमिंग वाढत चाललंय.
वाजले.
ते हॅपी बर्थडेचं असं करा की दिसतंय म्हणजे ते पालतं पाडा की इकडं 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 त्याचं
केक पण भारी आणलं. हा हा.
मैत्रिणी
म्हणणार
हे फक्त घ्या हॅपी.
आपल्या व्हिडिओ
फुरकेमध्येच करताय.
थांबा, सगळे थांबा,
हा
हा
व्हिडिओ घ्या.
हे
सो घे
करू का चालेल
या या
दादा?
समीर, घे समीर, घे समीर, तिकडून घे.
कापू असं. या की ताई, राधा ताई
हा या
राधा ताई जावा तिकडे,
तुम्ही पण या इकडे.
आणि चालू ह्याच्यात
मी बी इथंच आहे.
हा बाय.
त्यांच्याकडे बाहेर
नाही असू दे,
दे
असं दे
हाय की मी वाजवते असं
तुम्ही ये की सगळी बर.
या की या.
आहे की
हा
म्हणा.
ओके का?
हा happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Pandu दादा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. कोण खाणार आधी केक?
तुम्हीच खावा.
तुम्हीच खायला.
तुम्हीच करणार.
दुकानदार मालकाला पण चारा.
अरे पण हा साहिल हा
Thank you
आपण बी चारा.
Okay, happy birthday.
thank you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
असंच आयुष्यभर असंच
असंच आयुष्य.
हा आमचा बी खावा धरा.
एकमेकाची साथ राहू द्या आणि उदंड आयुष्य लागू द्या.
नाही बेस्ट, पण बरं झालं मी
आता इथे भरलं
योगायोग झाला.
फोन करणार होतो, फोनच ना बंद, अजून बंद नव्हतं ना केलं, आणि फोन करणार होतो तेवढ्यात फोनच आला.
आलाच फोन आला.
आणि मग अशी मॅडम आलत्या ना त्यावेळेस म्हणलं आता पूर्ण जात हा
कुठल्या मॅडम? कोणत्या?
बारकीला दिला
तिथं ते पोलीस मॅडम
कशासाठी काय?
काहीतरी साडी तुम्हाला नेले ना.
हा हा साड्या साड्या आणले आणले.
चालेल
नाही फोन आलता तुझ्यासाठी गाडीत असताना.
हा.